ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हनुमंतवाडी येथील मंदिराजवळील बांधकाम हटवावे, ग्रामस्थांची मागणी. चाकूर तालुक्यातील हनुमंतवाडी येथील पाण्यातील जागृत देवस्थान तीर्थक्षेत्र हनुमान मंदिर प्रवेशद्वाराजवळ ग्रामपंचायत कार्यालयाचे घनकचरा व्यवस्थापनाचे बांधकाम केलं आहे. मंदिराजवळच या हौदात कचरा आणून टाकला जाणार असल्याने हा हौद अन्यत्र बांधण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर हा हौद बांधण्यात आल्याने येथे घाणीचं साम्राज्य होऊन दुर्गंधी पसरणार आहे. रस्त्यालगत केल्याने वाहतूक आणि पायी ये जा करणाऱ्या लोकांना अडथळा निर्माण होत आहे. सदरचे बांधकाम काढून टाकावे आणि अन्यत्र हा हौद उभारण्यात यावा अशी मागणी केली जाते. हनुमंतवाडी हे गाव तीर्थवाडी हनुमंतवाडी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत आहे. हन हनुमंतवाडी येथे बांधण्यात आलेला घनकचरा हौद हा चुकीच्या जागेवर बांधकाम करण्यात आलेला आहे. त्या जागेवर मार्क आउट दिले नाही, त्यामुळे या जागेवर होत असलेले बांधकाम हे मार्क आउटनुसार नाही असे पंचायत समितीचे तांत्रिक सहाय्यक प्रदीप माने म्हणाले. दरम्यान येत्या दहा दिवसात बांधकाम काढावे, अन्यथा पंचायत समितीसमोर उपोषणास बसण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.